वटपौर्णिमा. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा मोरेसी कुळातला वृक्ष. वटवृक्षाची प्रत्येक पारंबी जमिनीपर्यंत जाऊन मूळ वृक्षाला आधार देते, वृक्षाचा विस्तार करते. बाह्य परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी वटवृक्ष आपले अस्तित्व टिकवतो, वाढतो, बहरतो. भारतीय समाज हा निसर्गपूजक. निसर्गामधील शक्तींना त्याने देव मानले. यातून नदी, डोंगर, विविध प्राणी, पक्षी, वृक्ष यांची त्यांनी पूजा केली. या पूजनातून त्या गोष्टीच्या अंगी असणाऱ्या विशेष क्षमता आपल्या अंगी यावी ही धारणा. यातूनच वटवृक्षाची पूजा सुरू झाली. अनेक ऋषींना या वटवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाल्याचे आपण मानतो. वटवृक्षाच्या पानापासून पत्रावळी, द्रोण बनवले जातात. पारंब्यापासून दोर बनवले जातात. वटवृक्षाच्या पानांपासून पत्रावळी, द्रोण ही बनवले जातात. आयुर्वेदात या वृक्षाचे अनेक औषधी गुण आहेत, वर्णन केले आहेत. मोठी सावली देणारा, अनेक पक्ष्यांना निवारा देणारा हा महावृक्ष मानव जीवनातही महत्त्वपूर्ण होता. वटवृक्ष मोठा झाल्यावर त्याच्या पारंब्या जमिनीत जाऊन त्याने नवीन खोडात रूपांतर केले होते. वटवृक्ष वादळामुळे उन्मळून पडत नाहीत. कोणत्याही परिस्थितीत आपले अस्तित्व कायम ठेवणारा हा अमर वृक्ष. या वृक्षापासून मानवी मनाने मागितले त्याचे अमरत्व. प्राचीन काळी मानवी जीवन संघर्षाचे होते. टोळ्यांमध्ये होणाऱ्या लढाया, सत्तेसाठीचा संघर्ष यातून पुरुष जीवन मृत्यूच्या छायेत वावरणारे. वटवृक्षाप्रमाणे आपले वैवाहिक जीवन अमर राहावे ही या काळाच्या स्त्री मनाची भावना. उन्हाळ्याच्या प्रतिकूल परिस्थितीतही बहरणाऱ्या वटवृक्षाला फळे येऊन तो या काळी बहरात येतो. अशा या बहरलेल्या वृक्षाला पूर्णचंद्र दर्शन होणाऱ्या दिवशी अमरत्वाचं दान म्हणून मागून त्याची पूजा करणे ही या मागची भावना. प्रत्येक प्रथेला कालांतराने कहाणीची जोड लाभते. याच पद्धतीने या प्रथेविषयी रूढ झालेल्या लोककथेला महाभारताच्या वनपर्वात सावित्री उपाख्यानाची जोड लाभली व ही पौर्णिमा वटसावित्री पौर्णिमा झाली.